नत्र हे प्रमुख अन्नद्रव्यापैकी एक अन्नद्रव्य असून पिकाच्या वाढीमध्ये झाडामध्ये वाढ करणे, हिरवेपणा आणणे याचं हे मुख्य कार्य आहे. ज्याप्रमाणे मानवाला प्रोटीनची गरज असते त्याचप्रमाणे पिकाला सुद्धा प्रोटीन लागतो आणि हे प्रोटीन पुरवण्याचं काम आपला नत्र करत असतो. म्हणून आपल्याला झाडाला नत्र द्यावा लागतो. मातीमधील सेंद्रिय पदार्थामध्ये एकवीस टक्के नत्र असतो आणि हवेमध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट नऊ टक्के नत्र असतो. त्याचबरोबर वनस्पतीमध्ये हा दोन ते तीन टक्के नत्र असतो. तरीसुद्धा आपल्याला वरतून युरिया द्यावा लागतो. याचं प्रमुख कारण काय आहे, आपल्याला का युरिया द्यावा लागतो आणि मातीमधला आणि हवेमधला आणि झाडामधला नायट्रोजन का पिकाला लागू होत नाही, त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण माती, वनस्पती आणि हवा या तिन्हीमधला नत्र पिकाला कसा उपलब्ध करून द्यायचा त्याबद्दल पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, पहिले बघूया आपण मातीमधला नायट्रोजन म्हणजे नत्र पिकाला कसा उपलब्ध करून द्यायचा. बघा, मातीमध्ये हा तीन स्वरूपामध्ये नायट्रोजन असतो. पहिला आहे नैसर्गिक नायट्रोजन, दुसरा आहे अमोनिया नायट्रोजन, तिसरा आहे नायट्रेट नायट्रोजन. मातीमध्ये जेव्हा प्राण्यांचे अवशेष, झाडांचे अवशेष, पालापाचोळा, कुटार किंवा वेगवेगळ्या झाडांचे अवशेष जेव्हा हे कुजतात त्यापासून आपल्याला नायट्रोजन मिळत असतो. त्याचबरोबर जीवाणूची डेड बॉडी म्हणजे आपण जे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये मरतात, काही किडे, मुंगे, माशा किंवा वेगवेगळे प्राणी या जमिनीमध्ये मरतात, त्यांच्या शरीरामध्ये खूप सारा नायट्रोजन साठवलेला असतो. तो नायट्रोजन आपल्या पिकाला मिळत असतो. त्याचबरोबर पाळीव प्राणी व प्राण्यांची विष्ठा, त्याचबरोबर मांस आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे सीवीड म्हणजे समुद्रातलं जे आपलं शेवाळ असतं त्यापासून सुद्धा सर्वात जास्त ना नायट्रोजन आपल्याला मिळत असतो. वरील सर्व गोष्टीचा विचार करता वनस्पतीच्या बॉडीपासून आणि प्राण्यांच्या बॉडीपासून मिळालेला नायट्रोजन हे डायरेक्ट पिकं घेऊ शकत नाहीत. याला अजैविक स्वरूपात कन्व्हर्ट करण्यासाठी म्हणजे अजैविक नायट्रोजनमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी जीवाणूची गरज असते. त्यामध्ये प्रामुख्याने ऍझोटोबॅक्टर आणि रायझोबियम हे दोन जीवाणू मुख्य भूमिका बजावत असतात आणि या अजैविक नायट्रोजनमुळे आपल्या झाडामध्ये एन्झाईम, क्लोरोफिल आणि प्र प्रोटीन हे जमा होत असते, साठवले जात असते. त्यामुळे आपल्या मातीमध्ये सर्वात जास्त जीवाणू असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण टाकलेला सर्व नायट्रोजन किंवा जमिनीमधला नायट्रोजन पिकाला उपलब्ध होऊ शकतो. यानंतर आपण दोन नंबरचं बघूया की वनस्पतीमधला नायट्रोजन पिकाला कसा उपलब्ध करून द्यायचा. निरोगी वनस्पतीमध्ये जमिनीमध्ये त्यांच्या ऊतीमध्ये जवळपास दोन ते तीन टक्के नायट्रोजनचं प्रमाण असतं. रायझोबियम, ऍझोटोबॅक्टर यासारखे जीवाणू द्विदल एकदल झाडांच्या मुळांवर गाठी तयार करतात आणि त्यामध्ये नायट्रोजन साठवून ठेवतात. म्हणजे मुळाच्या गाठीवर नायट्रोजन फिक्स करणारे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये असतात आणि ते आपल्या मुळांवर नायट्रोजन फिक्स करतात. यामुळे वनस्पतीच्या मुळांवर खूप सारा नायट्रोजन तयार होतो आणि तो वनस्पतीला पाहिजे त्या स्वरूपात उपलब्ध करून दिल्यामुळे वनस्पतीची वाढ झपाट्याने होत असते. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया असणं खूप गरजेचं आहे. यासाठी आपल्याला ऍझोटोबॅक्टर, रायझोबियम यासारखे नत्र स्थिर करणारे जीवाणू जमिनीमध्ये सोडावे लागतात. यानंतर तिसरा आहे हवेतील नायट्रोजन. हवेतील नायट्रोजन आपल्या पिकाला कसा उपलब्ध करून द्यायचा? हवेमध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट नऊ टक्के नायट्रोजन आहे आणि हे डायरेक्ट पिकं घेऊ शकत नाहीत, कारण तो नैसर्गिक नायट्रोजन असतो. आपल्याला नायट्रेट फॉर्ममधला नायट्रोजन लागतो. आता या नैसर्गिक नायट्रोजनला नायट्रेट फॉर्ममध्ये कोण कन्व्हर्ट करतं ते पाहूया. पावसाच्या पाण्याबरोबर अमोनिया नत्राचा संयोग होऊन नायट्रिक आम्ल तयार होतं आणि हे नायट्रिक आम्ल डायरेक्ट पिकं घेऊ शकत नाहीत. या नायट्रिक आम्लाचं रूपांतर नायट्रेट फॉर्ममध्ये करावं लागतं, त्यासाठी काही बॅक्टेरियाची मदत घ्यावी लागते. यामध्ये नैसर्गिक नायट्रोजनला अमोनियामध्ये बदलणारा अमोनिफायर हा बॅक्टेरिया असतो. अमोनिया नायट्रोजनला अमोनियम नायट्रोजनमध्ये बदलण्यासाठी नायट्रोसोमिस नावाचा बॅक्टेरिया असतो आणि अमोनियमला नायट्रेट फॉर्ममध्ये बदलण्यासाठी नायट्रोबॅक्टर हा जीवाणू काम करत असतो. जेव्हा आपल्याला जमिनीवर पाण्याच्या माध्यमातून पडलेला नायट्रोजन कन्व्हर्ट करायचा असतो तेव्हा ह्या तीन जीवाणूची आपल्याला गरज असते. एकंदरीत विचार करता वेगवेगळ्या नत्र स्थिरीकरण करणाऱ्या, नत्र फिक्स करणाऱ्या जीवाणूचा आपल्याला उपलब्ध पद्धतीनं वापर करावा लागतो. जर आपण या जीवाणूचा वापर नाही केला तर फ्रीमध्ये असलेला नायट्रोजन आपल्याला मिळू शकत नाही. मित्रांनो, यासाठी आपल्याला कोणते जीवाणू कधी टाकायचे, त्याचबरोबर या जीवाणूचा सखोल अभ्यास करण्यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. मित्रांनो, या कोर्समध्ये आम्ही जीवाणू व्यवस्थापन, जीवाणूचा वापर कधी करावा, कोणत्या अवस्थेत करावा, त्याचबरोबर जीवाणूबद्दल सखोल ज्ञान आम्ही यामध्ये देत असतो. त्याचबरोबर रासायनिक खते आणि जीवाणू यांचा सांगड कशी घालावी, त्याचबरोबर जमिनीचं आरोग्य आणि जीवाणू कसे जपावे, या सर्व गोष्टीची डिटेल माहिती आम्ही या कोर्समध्ये देत आहोत. ज्या व्यक्तीला हा कोर्स करायचा त्यांनी मला हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या गावातील चार पाच ग्रुपवर पाठवा, जेणेकरून फ्रीमध्ये आपल्याला सर्व व्यक्तीला, सर्व शेतकऱ्यांना नायट्रोजन उपलब्ध करता येईल. So thank you, wish you wealth.